हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आता मस्तपैकी संध्याकाळचे साडेपाच झालेले आहे. मी तयार झालेली आहे, साडी बिडी घालून रेडी झालेली आहे. तर ही साडी माझी आहे भावाच्या लग्नातली. त्या त्याच्या त्याचा मुलगा आता आठवीला आहे, म्हणजे बघा किती वर्ष झाली ती. आणि अशी ही साडींचा उपयोग म्हणजे आता तयार झाली आहे आणि निघालेली आहे हळदी कुंकवाला. मग म्हटलं चला आता ही साडी काढूया आज. आणि आज कुठे जाणार आहे, कुठल्या मैत्रिणीकडे जाणार आहे, तिथे गेल्यावर तर शूटिंग होणारच आहे. आणि आता अशा कसं हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, सगळ्याच तयार झालेले असतात मस्तपैकी, वेगवेगळी साडी काढून रोजची. आणि म्हटलं चला आता निघालेली आहे. दुसऱ्या एक वहिनी येत आहेत माझ्याबरोबर, चालत जायचं आहे. तिथे गेल्यावर मग तिथलं शूटिंग दाखवूया. चला तर मग माझ्याबरोबर. आणि साडी कशी वाटते सांगा कमेंटमध्ये. ही त्याच्या लग्नातली बहिणीची साडी, म्हणजे आहेराची साडी आहे माझी ही, आंबा कलर पैठणी, त्यामुळे मस्त वाटते मला पण, म्हणजे असं बरं वाटतंय घातल्यावर. तर चला आता जाऊया आपण. तर चला मी आता पोचले मैत्रिणीकडे. ती बघा स्वागत करायला उभी राहिली रे. हो, स्वागत करायला हो का?
या
होय ना. हां.
या या.
आणि मस्त अशी रांगोळी.
होय ना, होय ना, या. नको म्हटला ती.
काय होय ना, रांगोळी. आणि दिव्या मेकअप करायला गेले.
अहो त्या कामात ते खामोलकरांकडे पोरगी आहे ना, तेका हो तो ब्लाऊज शिवाय शिवात ती.
दिव्या मेकअप करायला. फॅन लावा, आम्हाला गरम झालंय. चला आम्ही आलो चालत चालत. बघा ह्या गाडीवरनं आल्या, हे मेंबर गाडीवरनं आले. ह्या खूप लांबून आले, तर किती लांबून आले ह्या.
किती चार गाड्या बदललं.
हो, तयारी झाली सगळी, आवरलं काय?
झाले, अर्धे येऊन गेले.
उशीर झाला आम्हाला, सव्वा सहा झाले.
पाच वाजल्यापासून लाईन आहे हो.
इकडे लवकर येत आहेत मग. हा हा हा, त्या बघा काळी साडी. आणि मागवलेली म्हणलं ऑनलाईन ती कुठे आहे? तर हीच ती.
नाही नाही,
हा, ही वेगळी आहे. हा हा,
सरस्वती काय
चालू आहे. मस्त परडी घेतली.
परडी घेऊन जायचे ना तिची.
लय प्रेम आहे का?
आहे, दोन आहेत, तीन आहेत.
पडली. काहीतरी म्हणा, तिळगुळ घ्या, गोड बोला.
गोड बोला, थांबा, तिळगुळ द्यायचे.
हा हा.
हे बघा किती लांबून आली.
गाडी मिळाली.
राणे का राणे का गप्प झाले?
प्रेरणा प्रेमान लावत नाही ना, टोकतो अगदी अशी.
घ्या आणि जावा लवकर.
हा, थांबत नाही, जाते दुकान बंद आहे.
नाही नाही, असं स्लो पोझिशन मध्ये जमत नाही हो, तेव्हा मला टोकता आहे काय.
नको गे बाई.
वास आवडत नाही त्यांना. सगळे एकदमच आणले वाटतं.
हो, शॉर्टकट मध्ये आमचं काय स्लो नसतं.
फास्ट मध्ये काम.
फास्ट. हा व्हिडिओ पळवा.
हे बघा, उभं घेतलंय तिने.
मी काय ओढूनच घेते.
बोला. सांगत होते आता आमचं काय हळदी कुंकू वाण घेऊन झालंय आणि आमचं फोटो सेशन चाललंय मस्तपैकी. आमचं हळदी कुंकू घेऊन झालेलं आहे, आता चाललेलं आहे घरी. आता यांच्याकडे अजून दुसऱ्या बायका येत राहणार, यांचं काम चालूच असणार आहे.
रात्री जेवायला या यांच्याकडे.
हो, जेवायला आता आम्ही अजून दुसरीकडे जायचं आहे, प्रणिताकडे जायचंय की.
तिथे जेवण आहे का?
हो होय होय, जेवण ठेवूया. चला तर मग Bye bye.
बाय. चला.
नको ना, आधीच हातापायानं मोडी
आम्ही हळदी कुंकू घेऊन घरी हळदी कुंकू घेऊन घरी चाललोय. आणि आता बघा ह्या आल्या.
फोटो घे ना, थांबा, एवढं काय आहे?
थांबा की, थांबा की. बघा कसं, बघा कसं करताय ते.
एक फोटो घे. मग कडेने उतरायचं खाली, नाही काढत गाडी. चला एक फोटो काढायचा.
बघा बकरीची कशी भांडणं लागतात ना तशी लावलेत. गाडी तुझी मागे घे की माझी मागे घे.
राणेबाई तर माझं कायम आहे.
होय ना?
ही सुनीता ए येऊन जा आमच्याकडे.
तो आम्ही काय तुमच्या ते साडी
काय मला कसं वाटलं
कुडाळकरणीची बिल्डिंग ते बघा आले. आम्हाला बाय बाय करायला इथंपर्यंत आले त्या.
छान दिसते.
होय ना?
बाय बाय नाही, सेल्फी साठी आले.
हम्म. आले बघा, हो का
राणे खयात.
राणे गायब झाले.
त्यांना घ्यायला, चौगुले वहिनीना घ्यायला कुडाळकरणी दारात आले बघा.
निवडून आल्यापासून राणे गायबच.
होय का? आता आमचं आता इथेच सेल्फी चालू आहे काम. अगं बाय, फोटो शूटिंग मध्ये झालं.